नमस्कार शेतकरी बांधवांनो, संदीप प्याज बायो ऑर्गॅनिक्समध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी मनोज बारवकर. अं, आपण गोपाळवाडी या ठिकाणी आहोत. अं, ऊस भूषण पुरस्कार श्री पांडुरंग लोणकर यांच्या प्लॉटवरती आहोत. अं, यांचा खोड्याचा प्लॉट आहे. तर आपण बघू शकता, यांचा खोड्याचा प्लॉट खूप सुंदर आलेला आहे. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. अं, सर, तुम्ही बोला.
नमस्कार, मी पांडुरंग दत्तू लोणकर, मुक्काम पोस्ट गोपाळवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. स- ऊस हा माझा फेब्रुवारी जानेवारी महिन्यात एंडिंगमध्ये तुटलेला आहे आणि ऊस तुटल्यानंतर माझे ते पूर्ण मशागतीचे शेड्यूल असे की सुरुवातीला मी पाचट कुट्टी करून घेतली. पाचट कुट्टी करून पाच अं, पाच पाचटाचा बुकटा करून त्याच्यानंतर त्याच्या पाचटावरील अं, पोड पोडावरील पोळे पोडकीवरील पाचट बाजूला सारून त्याच्यामध्ये ते जे जे चार चार इंच कुठं दोन इंच वर छाटलेला ऊस होता त्याचा कोयत्याने छाटणी करून घेतली. त्यानंतर अं, दाणेदार सुपर आणि अं, युरिया एकरी अं, शंभर किलो दाणेदार सुपर, पन्नास किलो युरिया या प्रमाणात घेऊन त्याचे अं, सर्व अं, पाचटावर आच्छादन केले व त्याच्या अं, ट्रॅक्टरच्या सहाय्याने बगला फोडून घेतल्या. त्याच्या अगोदर एक शंभर बॅग कोंबडखत याच्यामध्ये टाकलं. त्यानंतर आमचं गोले सरांचं शेड्यूल चालू झालं. गोले सरांच्या शेड्यूलमध्ये आम्ही दोन आळवणी व दोन आळवणीचे अं, बरोबर त्याच्या टप्प्यानुसार ते दोन आळवणी दिले. त्यानंतर आता तीन फवारणी त्याच्या पूर्ण झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये बांधणी करत असताना आपला बेसल डोस वापरलेला आहे. सरांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण बेसल डोस मी अं, त्यांच्या प्रमाणात घेतलेला आहे. अशा प्रकारचे चांगले शेड्यूल सरांच्या मार्गदर्शनामुळे मिळाल्यामुळे माझा ऊस आता दहा ते अं, बारा कांड्यावर ऊस अं, अं, खोडा ऊस आहे. तरी त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला चांगल्या प्रकारचे उत्पन्न अपेक्षित आहे. गेल्या वर्षी या सुरूचे मला पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टनापर्यंत, अं, जवळजवळ शंभर टनापर्यंत, म्हणजे जवळजवळ प्लस मायनस मी बेण्याकरता ऊस वापरल्यामुळे तो शंभर टनापर्यंतचा ऊस मला अं, या सुरूमध्ये मिळाले. एकरी शंभर टनाचा ॲव्हरेज निघालेला आहे. संदीप गोले सरांचे मी या ठिकाणी गो खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे लिंगाळीचे मनोज बारवकर साहेब यांनी सुद्धा मला चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन दिल्यामुळे माझे आज उत्पन्नाचं अं, स्तोत्र चांगल्या प्रकारचे वाढ झालेले आहे. या प्रकारे त्याचप्रमाणे आम्हाला स- अं, सरांनी अं, वेळोवेळी मा- मार्गदर्शन केले, त्याच्यावर मी त्यांचे आभार मानित आहे.
चालेल चालेल.
तर अ, संदीप प्याज बायो ऑर्गॅनिक्सचे आपण अ, ऊसा व्यतिरिक्त आणखीन कोणत्या पिकासाठी तुम्ही वापर केलाय का आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा आलाय?
ऊसा व्यतिरिक्त मी अं, त्यांचे संदीप पी एच बियाणे वापरले आहे.
हा.
तर संदीप पी एच बियाण्यामध्ये कांद्याची साईज, रोप अं, रोपाचा जारवा आणि एकसारखेपणा कांद्याचा यामध्ये मला भरपूर प्रमाणात अं, चांगला फायदा झालेला आहे. माझा अर्धा एकर कांदा होता, त्याच्यामध्ये मला अं, दोनशे पॅक बॅग कांदा निघलेला आहे.
बॅग.
त्याच्यामध्ये कांद्याची साईज चांगली मिळालेली आहे आणि संदीप प्याज बायो ऑर्गॅनिकचे आपले अं, किट वापरल्यामुळे, ते कांदा किट वापरल्या, आळवणी आणि क- फवारणीचे किट वापरल्यामुळे चांगला मला त्यात कांद्याची साईज चांगली मिळाली आहे.
आळवणी आणि फवारण्याचे किट वापरले किट वापरलं बरोबर.
त्यांचे अं, पूर्ण महाराष्ट्रभर मार्गदर्शन आहे. त्यांच्यामुळे चांग चांगल्या प्रतीचे बियाणे त्या सर्व लोकांना उपलब्ध अं, झालेले आहे. याच्यामध्ये गोपावाडीमध्ये आमच्या जवळजवळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांपैकी जवळजवळ पस्तीस टक्के लोकांनी कांदा बियाणे त्यांच्याकडून आणलेले आहे. त्याच्या प्रकारे लोकांना अं, त्याचा चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे.
बरोबर. तर अ, शेतकरी मित्रांनो, अ, आपण संदीप प्याज बायो ऑर्गॅनिक्स हे प्रॉडक्ट आपलं कोणतंही पीक असू द्या, ब वांगे असतील, गवारी असेल, भाजीपाला असेल कोणत्याही प्रकारचा किंवा ऊसही असू द्या, कांदाही असू द्या, प्रत्येक पिकावरती आपण याचा वापर करू शकतो आणि त्याचे उत्पन्न भरघोस घेता येऊ शकतं आपल्याला. तर आपणही अ, या प्रॉडक्टचा वापर नक्कीच करा. धन्यवाद.